अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज 6 फेब्रुवारी, आज एकादशी आहे. तर आज रात्री 12 वाजता म्हणजे 11:45 आपण सामूहिक व्यंकटेश स्तोत्राचं संस्कृतमधलं अनुष्ठान घेणार आहोत 21 वेळा. एकादशीला केलेलं अनुष्ठान हे खूप मोठं असतं. तर आज अनुष्ठान करताना पुजा मांडणी कशी करायची, जे पहिल्यांदा करतात त्यांच्या मनामध्ये खूप प्रश्न असेल, त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि एकादशीच्या दिवशी करायची विशेष सेवा त्याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण व्यंकटेश स्तोत्र याच्यावर का बरं भर देतोय? खूप जणांच्या मनामध्ये भीती आहे, जशी गुरुचरित्राबद्दल लोकांच्या मनात भीती आहे. मग गाणगापूरमध्ये गुरुचरित्र कसं करायचं, घरी गुरुचरित्र कसं करायचं, मग महिलांनी गुरुचरित्र करायचं का, ह्या सगळ्या गोंधळ म्हणून जे व्हिडिओ आपण केलेले आहे महाराजांचे चेन ते सगळे बघा, त्याच्यामध्ये सगळं आपण क्लिअर केलेलं आहे. त्याच्याबरोबर व्यंकटेश स्तोत्राबद्दल खूप लोकांच्या मनात भीती आहे, खिडक्या वाजता, दारं वाजता, हे वाजतं, ते वाजतं, पण त्या वाजणाऱ्यापेक्षा तिथं लक्ष देण्यापेक्षा आपण सेवा, लोकांचं मनच होत नाही की रात्री उठायचं असतं, रात्री उठून आंघोळ करायची असते, मग वाचायला बसायचं असतं. तर आज एकादशी आहे, एकादशीच्या दिवशी आपण जवळच्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये आपण अवश्य जावं. तिथं साखर असेल, शेंगदाणे असेल ते घेऊन जा, विठ्ठलांच्या चरणी प्रार्थना करा, नमस्कार करा, तुमचं नामस्मरण करा. ते केल्यानंतर आपण आपल्या घरी, प्रत्येकाच्या घरी बाळकृष्णाची मूर्ती असते, असं कोण नाही बाळकृष्णाची मूर्ती नाहीये, नसेल तर घेऊन टाका. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा, श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणून अभिषेक करा. अभिषेक झाल्यानंतर आज रात्री पुजा मांडणी कशी करायची ते सांगतो मी आपल्याला. सगळ्यात प्रथम ज्यांना करायची इच्छा आहे मनातून, मनातली पहिले भीती दूर करा. मला दुसरं काहीच नाही करायचंय, तुमच्या मनातली भीती दूर करायची. आणि व्यंकटेश स्तोत्र संस्कृत हे सगळे करू शकता, लहान मुलं असेल, वयस्कर सगळे. एका घरामध्ये 5-5 जण पण करू शकता, काही नाही, एकच पूजा मांडायची, 5 जण बसायचं, काही प्रॉब्लेम नाही. आता प्रत्येकाकडं मोबाईल वेगळे, प्रत्येकाचे मोबाईल वेगळे आहे, प्रत्येकाचं डिव्हाइस वेगळे आहे, प्रत्येक जण आपापल्या वेगवेगळ्या ठिकाणी करू शकता, त्याला बंधन नाहीये. सगळ्यात प्रथम आपण 11:45 चालू करणार आहोत, म्हणून आपण 11 वाजता आपण आंघोळ करून आपण तुम्ही बसू शकता. आंघोळ करून बसायचं आहे, स्वच्छ कपडे आहेत ते घालायचे आहे, धूत वस्त्र असेल ते घालू शकता, कोणी कद घालू शकता, महिला माता भगिनी साडी असेल ते पूर्ण वेअर करून हिंदू संस्कृतीनुसार गंध कुंकू असेल ते पूर्ण व्यवस्थित लावून हातामध्ये बांगड्या हे सगळं करून आपण 10:45 म्हणजे 11:45 सेवा ही सगळी आपण सेवा करणार चालू करणार आहे. संकल्प करणार आहे आपण सगळ्यात प्रथम. संकल्पामध्ये आपण गंध, अक्षता, फुल एवढ्या गोष्टी आपल्याला लागेल. फोटो कोणता ठेवायचा? बालाजी महाराजांचा आपण इतक्या दिवसापासून करतोय सेवा, बालाजी महाराजांचा छोटा किंवा फोटो असेल तो सगळ्यांनी करून घ्या. आज तरी सगळ्यांनी करून घ्या, एकादशी आहे आज. बालाजी महाराजांचा छोटा फोटो करून घ्या, कोणाकडे नसेल तर आणून घ्या. बालाजी महाराजांचा फोटो नसेल तर महाराजांचा ठेवा, दत्त महाराजांचा ठेवा, पण बालाजी महाराजांचा फोटो छोटा तरी आणून घ्या सगळ्यांनी. कळकळीची विनंती सगळ्यांना. पाटावर ठेवा, चौरंगावर ठेवा. कोणाकडे जागाच नसेल, दादा आमच्याकडे जागाच नाहीये, ठीक आहे, तुम्ही नुसतं फोटो जरी ठेवला तरी चालतो. एक नारळ ठेवायचं, नारळ ठेवा, बस. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काहीही लागणार नाही. साखर ठेवा, खडी साखर ठेवा आणि कॉइन घ्यायची. 21 कॉइन मोजून घ्यायचे, मोजून. खूप जण म्हणतात दादा मागच्या वेळेस सांगितलं होतं का ताईला, कॉइन घेतले त्यांनी, 21 कॉइन घेतले आणि ते कॉइन निघले 22. कसं काय झालं काय माहिती. म्हणून सगळ्यांनी कॉइन मोजून घ्यायचे आणि कॉइन मोजून घेतल्यानंतर 21 कॉइन घ्यायचे आणि 3 लवंग घ्यायचे. कॉइनवर आपण कशी सेवा करणार आहोत तसं आपण 11:45 तसं सांगणार आहोत. तुम्हाला सगळ्या सूचना या रात्री 11:45 सूचना आपण चालू करणार आहोत. त्याप्रमाणे आपण सेवा आहे ती सेवा करणार आहोत. आपण आरती पण करणार आहोत बालाजी महाराजांची. सिद्धकुंजिका स्तोत्र आहे, म्हणजे बालाजी महाराजांची सेवा तशा बरोबर सिद्धकुंजिका स्तोत्र आहे ते पण आपण घेणार आहोत. म्हणजे ह्या दोन सेवा आपण घेणार आहोत. बाळकृष्णाच्या मूर्तीवर श्री सूक्त, पुरुष सूक्त तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाहीये. ते करा. ते केल्यानंतर रात्री आपण जी सेवा आहे ती 11:45 चालू करणार आहे. आपलं आसन पाहिजे, आपली जपमाळ पाहिजे, आपलं व्यंकटेश स्तोत्र आपलं स्वतःच पाहिजे. कोणाकडे व्यंकटेश स्तोत्र नसेल संस्कृत, त्याची झेरॉक्स काढून घ्या, मोबाईलवर वाचू नका. आणि व्यंकटेश स्तोत्र वाचताना आपण मोबाईलवर आपण लाईव्ह घेणार आहोत आपण, बरोबर आहे. लाईव्ह मध्ये जी ताई असेल कोणी असेल ते वाचणार, मी पण वाचणार, आपण स्वतः पण वाचायचं मोठ्याने एक एक शब्द, प्रत्येक शब्द. मी कसं मोठ्याने बोलतोय आता तसा प्रत्येक शब्द हा उच्चारला गेला पाहिजे. नुसते बोट फिरवायचे नाही, नुसतं ऐकायचं नाही. खूप जण म्हणणार दादा आम्हाला संस्कृत येत नाही, येऊन जाईल तुम्हाला, अवघड नाही संस्कृत. रोज व्यंकटेश स्तोत्र वाचा, संस्कृत येऊन जाईल.
आपण जे आता झेरॉक्स आहे ती झेरॉक्स काढून घ्या. व्यंकटेश स्तोत्र रोज वाचा आणि व्यंकटेश स्तोत्र वाचताना ओळीवर बोट ठेवायचं, उच्चार करा. तुमचे उच्चार चुकले तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही, चुकू द्या, उच्चार चुकले तरी चालतील. परत व्यंकटेश स्तोत्र वाचताना अगरबत्ती, दिवा, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा तुम्हाला जो लावायचा आहे तो चालू ठेवा. ती जी पूजा आहे, पूजा मांडणी 6 फेब्रुवारी म्हणजे आज रात्री पूर्ण ठेवायची. 7 तारखेला जो विसर्जन आहे कसं करायचं ते पण मी आपल्याला सांगणार आहे. कॉईनची कशी सेवा करायची ते मी 11:45 सांगणार आहे. लवंग कधी व्हायचे ते पण 11:45 सांगणार आहे. म्हणून ज्यांना सेवा करायची असेल त्यांनी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही आज रात्री आंघोळ करून मस्त बसा. 11 वाजता 11:45 लाईव्ह घेणार आहोत आपण. आपले रिलेटिव्ह असेल, आपले फ्रेंड असेल, मी त्याची लिंक आहे ती ग्रुपवर टाकणार आहे किंवा याच्या खाली पण एक लिंक टाकणार आहे, किंवा आपल्या लाईव्ह मध्ये जाऊन तुम्ही ती लिंक सगळ्यांना शेअर करा. आपलं व्हॉट्सअप, इंस्टाग्राम जेवढं शेअर करता येईल सगळ्यांना शेअर करा, फेसबुक सगळ्यांना शेअर करा आणि सगळ्यांना सांगा की आज रात्री मी एक दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करणार आहे. सगळ्यांना सांगा, तुमच्या फ्रेंड सर्कल सगळ्यांना सांगा, YouTube channel Shriketan Kulkarni सांगा, त्याच्यावर आपण घेणार आहोत. का बरं करतो आपण असं? कारण की एक व्यक्ती स्वतः जर वाचायला बसला त्याला कंटाळा येईल. पहिली गोष्ट तो आंघोळच करणार नाही, तिथून सुरुवात आहे. झोप कंट्रोल नाही होत माणसाची. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, अहंकार हे भरलेलं आहे भरपूर, सगळ्यांना भरलेलं आहे, माझ्यात पण भरलेलं आहे. जीवावर येतं माणसाला. आता एकटा जर मी सेवा करणार असेल तर मी म्हणाल कशाला करायची, जाऊ द्या उद्या करू, जाऊ द्या करू, नाही करूची. पण आता तुम्ही सगळे असल्यामुळे काय होतं, माझ्यावर दडपण आहे, मला करावंच लागतं. तसं तुम्हाला पण करावं लागतं. मग एकटा माणूस नाही करू शकत. सामूहिक सेवेमध्ये खूप फळ असतं आणि बळ असतं, बळ. सगळेजण काय करायचे, आता सगळ्यांना सांगायचं करायचं आहे. मग सगळेजण 11, 11:30, 11 वाजता आंघोळ करतील, 11:45 तुम्ही लाईव्ह मध्ये येणार. सगळ्यांना म्हणा की एक दिवसाचं दर प्रत्येक महिन्याला आपण प्रत्येक एकादशीला रात्री 12 वाजता 11:45 रात्री व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान एक दिवसाचं घेणार आहोत. जे 3 दिवसाचं फळ आहे ते एक दिवसामध्ये होणार आहे, जे 21 दिवसाचं करणार आहे ते एक दिवसाचं फळ आहे. कारण की सगळे प्रापंचिक माणसं आहोत आपण, 21 दिवस शक्य नाहीये, याच्यामध्ये 21 दिवस शक्य नाही. आणि आज काय खायचं नाही, आज कांदा लसूण खायचा नाही, एकादशी आहे, कांदा लसूण खाऊ नका. ब्रह्मचार्याचं पालन करायचं, एक दिवसाचं आहे तरी पण ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. आज एकादशी आहे, ब्रह्मचार्याचं पालन करा, एकादशी आहे. 3 दिवसाचं जरी पारा तुम्ही 3 दिवसाचं जरी व्यंकटेश स्तोत्र करणार असाल तेव्हा पण 3 दिवसाचं ब्रह्मचार्याचं पालन करायचं, 3 दिवस कांदा लसूण खायचा नाही.
क्लिअर? आपण करणार असाल, समजा तुम्ही करणार असाल तर तुम्ही कमीत कमी 10 लोकांना तरी सांगावं, ही माझी कळकळीची विनंती. 10 लोकांना सांगा तुम्ही की मी आज व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करणार आहोत. त्याच्याने काय होईल, तुमच्या याच्यावर स्टेटसवर सगळीकडे ठेवा, पण तुम्ही तोंडाने पण सांगा. काय होईल, ज्यांना करायची इच्छा आहे ते पण तुमच्यामुळे करतील आणि त्यांनी जर सेवा केली ते पुण्य तुम्हाला भेटेल. कमीत कमी 10 लोकांना सांगा की आज मी व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करणार आहे. आणि जे पहिल्यांदा करणार असेल त्यांनी आयुष्यात कराच. अहो, बालाजी महाराजांची सेवा रात्री 12 वाजता करायचं भाग्य लाभणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि माझं एक स्वप्न आहे, माझं एक जे असं स्वप्न होतं की सिल्वर प्ले बटन मी गाणगापूरला ओपनिंग करेल, ते स्वप्न पूर्ण झालं महाराजांनी केलं. पण अजून एक दुसरं स्वप्न आहे की बालाजी महाराज, व्यंकटेश्वर स्वामी, तिरुपती बालाजी इथे 3 दिवसीय रात्री व्यंकटेश स्तोत्राचं जे अनुष्ठान आहे ते करायची इच्छा आहे माझी. आता बालाजी महाराज कधी करून घेतील तेच मी वाट बघतोय. तुमची पण इच्छा असेल तर मला अवश्य सांगा, आपण सगळे मिळून जाऊ, सगळे मिळून तसं ठरवू. 3 दिवस 3 रात्री आपल्याला तिथं मुक्काम करायचा आहे आणि त्यांच्या पटांगणामध्ये ते रात्रभर चालू असतं. पटांगणामध्ये आपल्याला सामूहिक व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करायचं आहे. हे माझं स्वप्न आहे, माझी ड्रीम म्हणण्यापेक्षा मला करायची तशी सेवा. कारण की बालाजी महाराजांच्या तिथे सेवा करणं म्हणजे प्रत्यक्ष मूर्ती अवतरली, प्रत्यक्ष मूर्ती अवतरती आणि आपण इथं करतो तसंच बालाजी महाराजांना किंवा जे कोणी तिरुपती बालाजीला जाणार असाल, जे कोणी 3 दिवस 2 दिवस राहणार असाल त्यांनी तिथं अवश्य सेवा करायला पाहिजे. रात्री 12 वाजता आंघोळ करून प्रत्यक्ष मूर्ती प्रकटती आणि प्रत्यक्ष मूर्ती येते. ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी अवश्य सांगावं, आपण प्लॅनिंग करूया. आणि मी कधीही कुठेही एकटा जात नाही, मी सगळ्यांना सोबत घेऊन जातो. गाणगापूर असेल, पिंपरी चिंचवड असेल, शंकर महाराजांचं मंदिर असेल, धनकवडी असेल, अक्कलकोट, गाणगापूर कुठेही असेल, मी सगळ्यांना सांगत असतो अगोदर. त्याप्रमाणे सगळेजण आपण जाऊया, बालाजी महाराज आपल्याकडून सेवा करून घेऊ अशी मी बालाजी महाराजांची प्रार्थना करतो. आज संध्याकाळी, आज रात्री ठीक 11:45 सगळ्यांनी यावं. मी लिंक आपल्या कमेंटमध्ये लिंक टाकून देईल, तुम्ही लिंक सगळ्यांनी शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना बोलवा आणि लोकांच्या मनातली भीती आपल्याला दूर करायची आहे. तुमच्यामुळं एक जण जरी ह्या सेवेला आला त्याचं पुण्य 100% तुम्हाला भेटेल, हे मी खात्रीलायक सांगतो. झालेली सेवा मी बालाजी महाराजांच्या चरणी, स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.